स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रायगडामध्ये शेतकरी कामगार पक्ष जयंतभाई यांचा पराभव झाल्यानंतर रायगडच्या राजकारणामध्ये तर वादळ येताना दिसून येते. जयंतभाईंनी ज्या पद्धतीने ठाकरे गटावर आरोप करण्याचा प्रयत्न केला, काँग्रेसवर केला, आता रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष विरुद्ध ठाकरे गट असा संघर्ष आता होण्याची चिन्ह वाटू लागले. कारण असं आहे की रायगडच्या राजकारणामध्ये आता शेतकरी कामगार पक्ष एकटे चलोरी भूमिकेत घेण्याचा निर्णय सध्या घेताना दिसून येते. कारण ठाकरे गटाची स्थिती सुद्धा तशीच आहे. कारण रायगडच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाला आता सक्षम नेतृत्वच राहिलं दिसून येत नाही. कारण जे ठाकरे गटाचे तीन आमदार होते ते शिवसेनेत गेले, अर्थात फुटीमुळे ते तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्ष एकटा पडल्या दिसून येते, ठाकरे गट सुद्धा एकटा पडल्या दिसून येते. त्यामुळे आगामी काळामध्ये रायगडच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाविरुद्ध शेतकरी कामगार पक्ष असा संघर्ष सध्या पेटताना दिसून येत आहे. कारण जयंतभाई सातत्याने ठाकरे गटावर आरोप करताना येत आहे. त्यामुळे जयंतभाईंचा झालेला पराभव हा शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिव्हारी लागलेला आहे आणि त्यामुळे ही नेमकी खेळी कुणी केली, त्यामुळे अनेक नेते जे आहेत शेतकरी कामगार पक्षाचे नेते ते आहेत उद्धव ठाकरे नाराज झाले दिसून येते. त्यामुळे आनंद गीतेंना मदत न केल्यामुळे हा सगळी राजकीय खेळी जी आहे ती शेतकरी कामगार पक्षाशी निगडीत झालेली दिसून येते. त्यामुळे येत्या काळामध्ये रायगडच्या राजकारणामध्ये दोघांमध्ये संघर्ष होण्याचा दिसून येते. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष कुठल्या कुणाशी युती करेल, कारण ज्या वेळेला रायगड जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्ष त्यांच्याशी सोबत असतो त्यांची जिल्हा परिषदेमध्ये सत्ता येते. गेल्या वेळेला राष्ट्रवादी सोबत होत्या, गेल्या त्याच्या आधी शिवसेनेसोबत होत्या. त्यामुळे जो पक्ष शेतकरी कामगार सोबत युती करतो त्यांचा जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष होतो, आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे आता ठाकरे गटाची अवस्था सुद्धा वाईट होणार आहे. कारण त्या रायगडच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं, काँग्रेस असूनही नसल्यासारखी, शरद पवारांचा राष्ट्रवादी असूनही नसल्यासारखी आणि ठाकरे गटाचं अस्तित्व जरी थोडंफार असलं तरी त्यांच्याकडे सक्षम नेतृत्व नाही. त्यामुळे पूर्णपणे जयंतभाई विरुद्ध जरी राजक रायगडच्या राजकारणात जरी ठाकरे गट आक्रमक झाला असला तरी दोघांची अवस्था जैसी तीच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.